तर रामकृष्ण हरी भावांनो, आपलं सांगोलमधलं काम झाल्यावर आपण हल्लेलो बघा घराकडच्या दिशेनं. येताना आपल्याला ही डॉन दिसला. ही डॉन कशी बोट करतोय बघा की. मग काय, तिथनं पुढं आलो. आता सोन्याला घ्यायची तर टोपी, टोपी घ्यायची म्हणून आलो होतो आपण दुकानात. टोपी तर काय घेतली नाही. मग चप्पल बघितली आणि चप्पल पण घेतली नाही. तिथनं आम्ही पुढं सरळ आलो बघा जवळ्यात. जवळ्यात आलो ना, आता समोसा खायचं म्हणलं, भूक तर लय लागली होती. मग काय घेतलं ते काय नाही, समोसा वडायचं चालू केलं. त्यात गणाचं काय चाललंय ही. तिथनं आपण गेलो चपलीच्या दुकानात, कारण आपल्या एक्स सोन्याला घ्यायची होती चप्पल. अख्खं सांगोल पालतो घातलं पण कोणाला चप्पल पसंत पडली नाही. इथं येऊन जवळ्यात गड्यान चप्पल पसंत केली बघा. आणि काय म्हणतोय बघा की.
भाऊ चप्पल घेतले, कसं वाटलं सांगा.
तिथनं आपण सरळ घरी आलो. दत्त जयंतीमुळे वाडीत ठेवलं होतं कीर्तनाचा कार्यक्रम, त्याचाच लाभ घेण्यासाठी आपण सरळ आलो होतो आपल्या वाडीत. आणि कीर्तनकार होते हुनूरमधले श्री हनुमाने महाराज. कीर्तनाच्या नादात सगळेच गुंगत होते. हा सुख सोहळा स्वर्गी नाही अशा वाक्याप्रमाणे सगळेच कीर्तनामध्ये गुंग झाले होते. महाराज त्यांच्याजवळ असणाऱ्या ज्ञानाचं प्रदर्शन करत होते, पण ह्यांनी इकडे ठरवून आलते की आज महाराजांनी ज्ञानाचं प्रदर्शन करू दे नाही काय पण करू दे, आपण इकडं एक झोप काढायची. फुलाचं टायमिंग झालं ना, आपण सगळ्याला फुलं वाटायला चालू केली होती. इकडून गणानं पण सगळ्याला फुलं वाटली होती. मग काय, आरतीला सुरुवात केली. सर्व देवांच्या आरत्या म्हणून झाल्यानंतर आपण डायरेक्ट महाप्रसादाला बसलो. महाप्रसाद केला आणि विठ्ठल एवढ्या लेट आला ह्याचं कारण काय होतं माहिती का? तो गोळ्या खाऊन झोपलेला, आता झोपेतनं उठून डायरेक्ट आलाय. तर कसा वाटला हा आपला मिनी व्लॉग कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.